नमस्कार, सुधाकर पतंगराव, बदलापूर शहर प्रवासी संघटना अध्यक्ष. आज आपण चर्चा करणार आहोत, दर आठवड्याला मेगा ब्लॉक घेऊनही रेल्वेच्या गाड्या ह्या कायम 15 ते 20 मिनिट किंवा त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात त्या उशिराने धावत आहेत. त्याचं कारण काय? आपण जर बघितलं की रेल्वे प्रशासन दर आठवड्याला मेगा ब्लॉक घेते, तरी पण मेगा ब्लॉक घेऊन वेगवेगळ्या प्रकारची कामं ही केल्यानंतरही आठवड्यातून काय दररोज जर बघायला गेलं तर मरे म्हणतात ना, मध्य रेल्वे ही खरंच मरगळ आलेली आहे. दररोज ट्रेन लेट होणं आणि ऑफिसमध्ये दररोज लेटमार्क लागल्यानंतर काय परिणाम होतो याचा रेल्वे प्रशासनाने खरंच अभ्यास करावा. आज ऑफिसमध्ये 3 लेट मार्क झाले की एक ऍबसेंट लागला जातो आणि आपल्या पगारात कपात होते. हे रेल्वे प्रशासनाला कधी कळेल हा फार मोठा प्रश्न आहे. दर आठवड्याला मेगा ब्लॉक घेतल्यानंतरही यांची सिग्नल यंत्रणा बिघडते, कधी रुळाला तडा जातो, कधी ओव्हरहेड वायर तुटली जाते, कधी ट्रॅकमध्ये पाणी भरलं जातं, कधी यांची कपलिंग तुटली जाते. कालच बघितलं असेल मालगाडीच्या इंजिनामध्ये बिघाड झाला आणि एवढा मनस्ताप रेल्वे प्रवाशांना सहन करावा लागतो. कालच आपण जर घटना बघितली असेल तर बदलापूरहून म्हणजे अंबरनाथ आणि बदलापूरच्या मध्ये त्या मालगाडीमध्ये बिघाड झाल्यामुळे येणाऱ्या प्रवाशांना अंबरनाथहून बदलापूरमध्ये यायचं असेल तर 200-250 रुपये रिक्षावाले आकारत होते. म्हणजे अशा वेळेला कुठल्याही प्रकारची पर्यायी व्यवस्था नाहीये. प्रवाशांनी यायचं कसं? अवाच्या सव्वा रिक्षावाले दर घेत आहेत आणि त्याच्यामुळे हा नाहक त्रास ह्या प्रवाशांना सहन करावा लागतो. मग ज्या वेळेला ह्या गाड्या ट्रेन किंवा पावसामुळे रद्द होतात किंवा काही कारणास्तव रेल्वेचा जो काय प्रवास थांबला जातो त्यावेळेला कुठल्याही प्रकारची पर्यायी व्यवस्था बदलापूरमधून मुंबईमध्ये जाण्यासाठी नाहीये. मागच्या वेळेला आपण ऐकलं होतं की पर्यायी व्यवस्था तयार करणार आहेत, पण अजूनही व्यवस्थितपणे बस व्यवस्था नाहीये, मुंबई उपनगरात जायला कुठल्याही प्रकारची सुविधा नाहीये आणि रेल्वे प्रशासन ह्याच्याकडे गांभीर्याने घेत नाहीये. मग आपण जो काय मेंटेनन्स करता, जर मेगा ब्लॉक घेताय तर त्याच्यामध्ये आपले इंजिनियर्स, आपले असलेले कामगार वर्ग किंवा आपले असलेले मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने काम करतं हे नीट व्यवस्थितपणे बघण्याची गरज आहे.
एवढं करूनही जर दररोज गाड्या 15 ते 20 मिनिटं किंवा त्याच्यापेक्षा जास्त काळ जर लेट धावणार असतील आणि प्रवाशांना नाहक त्याचा मनस्ताप आणि आपल्या पगारामध्ये काटछाट करून जर आपला पगार घेणार असेल तर रेल्वे प्रशासनाने गांभीर्याने याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि यापुढे येणाऱ्या कालावधीमध्ये रेल्वे प्रशासन याच्यावरती विचार करून नियमित आपली रेलगाडी कशी चालेल याच्याकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष द्यावं आणि प्रवाशांना होणाऱ्या मनस्तापापासून त्यांना नक्कीच याच्यातून त्यांची सुटका व्हावी हीच अपेक्षा.